नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पौष्टिक पदार्थ म्हटले ना की आपल्या डोळ्यासमोर मुगाची डाळ, तुरीची डाळ, वेगवेगळ्या भाज्या अशा अनेक गोष्टी येतात. पण खरं सांगू का मैत्रिणींनो, आपलं जे पूर्वीचं जेवण म्हणजे पहिल्यापासून जे आपण जेवतो की नाही, या सगळ्या गोष्टी पौष्टिकच असायच्या आणि प्रत्येक डाळीचा, प्रत्येक कडधान्याचा उपयोग रोजच्या जेवणामध्ये आपला केला जायचा. आता डाळी म्हटलं की अनेक प्रकारच्या डाळी आहेत. मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ हे आपण सर्रास वापरतो. पण मसुरीची डाळ, तिचा रंग सुंदर असूनही आपण थोडीशी कमी वापरतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसुरीच्या डाळीचा वापर करून मस्तपैकी डोसे करणार आहोत. मसुरीची डाळ पौष्टिक कशी आहे आणि ते डोसे कसे करायचे ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. चला जाऊयात स्वयंपाकघरात. आज आपण मसूर डाळीचे डोसे करणार आहोत बरं का. आपण नेहमी तांदूळ, उडदाची डाळ, मुगाचे करतोच, पण आज मसूर डाळीचे डो डोसे कसे करायचे ते बघणार आहोत. त्याच्याकरता ही अख्खी मसूर म्हणजे माहितीकरता जे नवीन शिकतायत किंवा जे नवीन स्वयंपाक करायला लागलेत त्यांच्याकरता सांगते की ही अशी मसूर असते. त्या मसुरीपासून ही मसुरीची डाळ केली जाते. या मसुरीच्या डाळीचे अनेक पदार्थ केले जातात. त्यातला एक पदार्थ आज आपण डोसा बघणार आहोत आणि तांदूळ. डोशाकरता फक्त आपल्याला मसुरीची डाळ आणि तांदूळ लागणार आहेत. आता मसुरीचे डो डोसे करताना आपण एका वाटीचं प्रमाण घेणार आहोत. ही एक वाटीभर मी याच्यामध्ये मसूर घातली. नंतर ह्याच्यात आपण दोन टेबलस्पून तांदूळ घातलेले आहेत. मसुरीची डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि चार पाच तास भिजत टाकणार आहोत. मुख्य म्हणजे हे ता मसुरीची डाळ आणि तांदूळाला ना आंबवायची गरज नसते, त्यामुळे एक चार पाच तास जरी आपलं आधी भिजलेलं असेल तर पटकन वाटून आपण केलं तरी चालू शकतं. त्याच्याकरता एक टीप देते की सकाळी जर आपल्याला हे करायचे असतील तर स्वच्छ धुवून त्यात पाणी भिजण्याकरता पाणी घालून हे फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ते आंबत नाही. सकाळी एक तासभर बाहेर काढायचं आणि मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. त्याच्यामुळे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे आपली डाळ तांदूळ आंबत नाही आणि मुख्य म्हणजे चांगली भिजली जाते. तर चला आता हे पण धुवून घेऊयात आणि हे एक चार पाच तास भिजत टाकूयात. आहे की नाही आपली मसुरीची डाळ आणि तांदूळ छान भिजले गेलेत. साधारण एक चार पाच तास मी भिजत टाकले होते. आता ह्यातलं पाणी थोडंसं आपण कमी करून घेऊयात आणि मग त्याच्यामध्ये आपण एक मिरची आणि छोटा आल्याचा तुकडा टाकून ते मिक्सरवर अगदी बारीक वाटून घेऊयात. ज्यावेळेला आपण वाटतो तेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ बुडेल इतपतच पाणी घालायचं आणि वाटलं तर आणखीन घालायचं आणि अगदी असे छान पेस्ट करून घ्यायची. आपल्याला हे फार पातळ करायचं नाही आहे, एवढंच आपल्याला डोशासारखं हे पीठ करून घ्यायचं. हे आता तयार झाले. आता याच्यामध्ये आपण मीठ घालूयात. साधारण मिठामध्ये असा छोटा मिठाचा चमचा असतो तो एक भरून वरती थोडंसं मी मीठ घातलं. ह्याच्यात आपण जिरे घालू शकतो, त्याने सुद्धा चव छान येते. आता हे हलवून घेऊयात आणि आपण ह्याचे डोसे करूयात. आता हे डोसे आणखीन पौष्टिक होण्याकरता आपण ह्याच्यामध्ये हे किसलेलं गाजर घेतले बरं का, अर्थात आवडीप्रमाणे आहे. थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे आपण तीळ घातलेत. हे सगळं आपण एकत्र करणार आहोत आणि डोशामध्ये हे स्टफिंग म्हणून आपण भरणार आहोत. बटाट्याची भाजी तर आपण नेहमी घालतोच, पण हिवाळ्यामध्ये दिल्लीकडचे हे छान गाजर येतात की नाही, त्याचा उपयोग आपण डोशाकरता करणार आहोत. चला तर आता आपण डोसा घालून घेऊयात. पहिल्यांदा आपण हा बिडाचा तवा चांगला तापवलेला आहे, छान तापलाय, त्याच्यावर आपण हे असं पाणी घालणार आहोत. नंतर गॅस आपण लहान करणार आहोत आणि गॅस लहान केल्यानंतर आपण हे डोशाचं पीठ ह्याच्यात घालून बराबर फिरवणार आहोत. एक लक्षात ठेवायचं, कुठल्याही प्रकारचा डोसा आपण करतो त्यावेळेला तव्यावर पाणी घालणं आवश्यक आहे. तव्याचं टेम्परेचर कमी करायचं, त्यामुळे आपलं जे पीठ असतं ते तव्याला चिटकत नाही. अगदी गरम गरम तव्यावर जर तुम्ही टाकला ना डोसा तर ते पटकन चिकटतं आणि मग तो आपला छान पसरला जात नाही. त्यामुळे तव्यावर पाणी शिंपडणं हे गरजेचं आहे. आता आपण गॅस मोठा केला कारण आपल्याला डोसा कुरकुरीत पाहिजे, हो की नाही. याच्यामध्ये आपण एक दोन तीन चमचे उडदाची डाळ घातली तरीसुद्धा चालू शकतं. आता डोशावर आपण तेल घालणार आहोत. नंतर हे गाजर आणि कांदा हे सगळं आपण या डोशावर घालणार आहोत. ह्याच्यात आपण मिरचीसुद्धा थोडी घातली बरं का, आपल्या आवडीप्रमाणे नाही घातली तरी चालतंय. लहान मुलांना द्यायची असेल तर नाही घातली तरीसुद्धा चालू शकते, पण छान चव येते. आहे की नाही, किती पटकन निघाला की नाही डोसा. डोसा चिकटतोय, गडबड होतीये, काही प्रॉब्लेमच नाही. आता हा जो भाग आहे हा आपण आपल्या इकडे असा फोल्ड करून घेऊयात किंवा मुडपून घेऊयात. थोडंसं याला वाफव वाफ येऊ देऊयात, म्हणजे एवढ्या वाफेवर तो कांदा आणि गाजर आहे ती थोडीशी वाफवली जाईल आणि चव चांगली येईल. मुख्य म्हणजे छान आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. आणखीन एक आपण डोसा करून घेऊयात. आता दुसरा डोसा आहे हा आपण प्लेन करणार आहोत. त्याच्यावर फक्त बटर घातलंय. वाटलं मुलांना आवडत असेल तर ह्याच्यावर आणखीन आपण चीज घालू शकतो किंवा पिझ्झा हब्स घालू शकतो. काय आपल्याला आवडेल त्याप्रमाणे, मुलांच्या आवडीप्रमाणे, आपल्याला म्हणण्यापेक्षा मुलांच्या आवडीप्रमाणे हा डोसा करायचा आहे की नाही. डाळ तीच, डोसा करण्याची पद्धत तीच, मुख्य म्हणजे आंबवायचा प्रश्न नाही आणि शिवाय त्याच्यामध्ये या भाज्या जात असल्यामुळे ते जास्त पौष्टिक झालं. मुलांना रंगामुळे तर आवडेलच, पण चव त्याची छान सुधारायची कशी हे आपण आपल्या घरातल्या इतर मंडळींवर जर ठरवलं तर नक्कीच हे डोसे तुमच्या घरामध्ये सुद्धा आवडले जातील. असे हे झटपट मसुरीचे डोसे नक्की करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका बरं का. असेच छान छान पदार्थ बघण्याकरता आणि भरपूर माहिती मिळवण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.